बाळाभाऊ एकदम ऐतिहासिक गोष्ट आज तळेगाव शहरामध्ये घडलेली दिसते तळेगाव शहर देखील ऐतिहासिक आहे आज तळेगावमध्ये महायुतीने पुढे जावं अशा पद्धतीचा निर्णय आपण आणि आमदार सुनील शेळके यांनी घेतला काय या पाठीमागचं संपूर्ण गणित होतं आणि काय नेमकं या निर्णय पाठीमागचं करतो आगामी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत त्या ठिकाणी आमदार सुनीलांना शेळके यांनी भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष संतोष दाभाडे पाटील यांच्या नावाला महायुती म्हणून त्या ठिकाणी पाठिंबा आहे या भूमिकेतून जाहीर केल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीच्या माध्यमातून संतोष दाभाडे पाटील यांचं नाव देखील आम्ही एक मताने त्या ठिकाणी निश्चित केलं आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकत्र येऊन हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला असून दरम्यानच्या काळात पुढील जे आपल्याला तळेगाव शहराचा विकासाच्या दृष्टीने पाऊल पुढं टाकायचं आहे तर, आपन जासी आपन तर युती करून आपण राज्य सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकासाचं काम शहरात करण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे या भूमिकेतून आम्ही पुढच्या टप्प्यावर या एकमत करून युती केलेली आहे आज संतोष दाभाडे पाटील यांचं नाव घेत असताना गणेश काकडे यांच्या देखील उल्लेख करण्यात आला आणि एक फॉर्म्युला सांगण्यात आला तो जरा एकदा सांगाल का युतीच्या संदर्भातला फॉर्म्युला वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी होणार असून मग संतोष दाभाडे पाटील असतील किंवा गणेश काकडे असतील या फॉर्म्युल्यामध्ये नक्कीच वरच्या पातळीवरून सकारात्मक त्या ठिकाणी निर्णय होण्याच्या संदर्भात आम्ही आशावादी आहोत आपण सकारात्मक भूमिका आहे घेतलेली आहे दृष्टीने आज तळेगावमध्ये पाऊल पडले मात्र उर्वरित मावळचं काय कारण मा व लोणावळ्यामध्ये आपण फ्रंटपूटवरती येऊन अकरा नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर केले वडगावमध्ये देखील आपल्या प्रभारींकडून आम्ही सोबळावर तयार आहोत अशा पद्धतीच्या गोष्टी पुढे आलेल्या आहेत इतर उर्वरित मावळच्याबद्दलची काय भूमिका आहे त्या त्या ठिकाणच्या स्थानिक पातळीवरच्या नेतृत्वांना सगळे अधिकार देण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी जे स्थानिक पातळीवर ठरेल त्या मतावर आम्ही त्या ठिकाणी एकत्र जाऊन काम करणार आहोत जर निवडणूक लढायचं चा, स्थानिक पातळी ठरलं तर तिथं आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहून त्या ठिकाणी निवडणूक निखुणत्त लढणार आहोत स्थानिक नेतृत्वाला पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत मग वडगाव नगरपंचायत असेल किंवा लोणावळा नगरपरिषद असेल या माध्यमातून करत असताना किंवा ग्रामीण भाग असेल हा आमचा प्रयत्न आहे धन्यवाद